हा मग असंच म्हणतो, असंच म्हणतो ते.
म्हणतोय तो रोज रोज असंच म्हणतो आईला, रोज असंच म्हणतो.
आता नेले असते काय पैसे?
चहा ठेवलाय फुलपात्र्यात प्या.
नाही काय म्हणत मागत होता मला, तर मग मी त्याला म्हणलं, दोघीला पण म्हणत होता तुम्ही दोघींनी दिल्याशिवाय जायचं नाही.
हा हा
त्याला म्हणलं आता नाही म्हणलं, मग दिलं तरी मी नाही दिले, वीसच रुपये दिले मी.
हा हा त्याला त्याला त्याच्याकडे पैसे असले, माझ्याकडे पैसे आहेत नाही, म्हणून साठी घाई लावली, चल दोघींना काहीतरी आणू, चल दोघींना काहीतरी आणू, चल
बया आल्यापासून
मग मी दिले त्याला, मी वीसच दिले.
दोघींना आणू.
अक्काला म्हणलं पन्नासच दे म्हणलं, कालपासून तीनशे रुपये खर्च केले म्हणलं.
हा.
ह्याने शंभर टाकले की.
तर शंभर टाकले वयस,
हा,
अरे
कशाला टाकायचं ओम?
जाऊ दे, टाकू दे, आजच्या दिवस बघ ना.
कशाला टाकायचं एवढं, म्हणून तेवढं गेला ह्याच्यात उल्हासाने.
अरे हा तसंच गेला तो.
हा हा हा
जाऊ का मग आई? हां जा मग, आणि गोळ्याचं ही झालं की फोन कर मग.
हा त्याला ही कर, काय म्हणलं होतं त्याला, बाजार जरा भाजीपाला टमाटे बिमाटे सांगितलं मी त्याला, तरी पण तू फोन कर.
हां हां सांगते सांगते, हां हां
अजिबात बाजार काही नाही बघा.
हा,
सांगते.
तसं काय
शिवांश बाय बाय शिवांश.
काय आवाज दे.
हे चल लवकर, चल जाऊ दे,
आता जाते, चालले ना बा आम्ही पुण्याला, आता
तिथून तर आवाज दे.
जाऊ तिकडे, जाऊ दे, परत येणार आहे असू दे.
परत येते. हा बाय बाय आरू, बाय. चला बाय, त्रास देऊ नको मम्मीला, बाय.
मला कामाचा काही जय बाळू मामा.
हो.